नमस्कार, Jyoti's Paripoorn kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण श्राद्धासाठी बनवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या भाज्या आणि त्याचबरोबर पंचामृत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर या स्वयंपाकासाठी अजिबातसुद्धा कांदा लसूण वापरला जात नाही, म्हणजे सात्विक असा स्वयंपाक आपल्याला करायचा असतो. तर त्यासाठी आपण सहा प्रकारच्या भाज्या कशा बनवायच्या तेही कांदा लसूण अजिबात न वापरता ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर स्वयंपाक लवकर होण्यासाठी काय पूर्वतयारी करायची ते सुद्धा पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याला कट करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर कारल्याला थोडंसं मीठ लावून ठेवलेलं आहे की ज्यामुळे त्याचं पाणी वेगळं होईल आणि कडूपणा कमी होईल. आता आपण ह्या भाज्या बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत की ज्यामध्ये कांदा आणि लसूण अजिबात वापरायचा नाहीये. तर या ठिकाणी आपण वापरलेला आहे एक इंचभर आलं, एक टेबलस्पून एवढं जिरं आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या. त्याचसोबत आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा वाटण्यासाठी घेणार आहोत. तर हेच वाटण आपण सर्व भाज्या बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर आता वाटण आपण पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पहा आपलं वाटण तयार आहे. तर हेच वाटण आपण आता पुढे भाज्या बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर चला पाहूया आपण पहिली भाजी कशी फोडणी टाकायची. तर मेथीची भाजी आपण करणार आहोत. त्यासाठी मेथीची भाजी करण्यासाठी आपण एका पॅनमध्ये एक टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तर यामध्ये पहिल्यांदा घालूया आपण मोहरी. मोहरी तडतडली की त्यावरती घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. तर या ठिकाणी मी फोडणीतला चमचा वापरत आहे, फोडणीच्या डब्यातला, त्यामध्ये छोटा चमचा वापरत आहे. तर त्या अंदाजाने मी अर्धा चमच्याचं मेजर सांगत आहे. तर या ठिकाणी आपण आता जे वाटण करून ठेवलं होतं म्हणजेच हिरवी मिरची आणि आल्याचं, तेच आपण यामध्ये घालायचं आहे. तर एक चमचाभर आपण यामध्ये वाटण घातलेलं आहे. आता वाटणसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण यावरती भाजी घालायची आहे. तर भाजी मी आदल्या दिवशीच व्यवस्थित निवडून अशी ठेवली होती आणि सकाळी याला स्वच्छ पाण्यातून दोन वेळा धुवून काढली आहे. तर पा पहा आपली मेथीची भाजी आता टाकून झालेली आहे. आता भाजी आपण परतून घेऊया. तर गॅस मीडियम ठेवायचा आणि आपण आता भाजी याला परतून घेणार आहोत. तर एक मिनिटभर आपण भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आणि त्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं आहे. तर थोडीशी मी फ्लेम मोठी करून भाजी परतून घेत आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि परत एकदा मीठ मिक्स करून घेऊया पूर्ण भाजीमध्ये. तर आता थोडीशी मी साखर घातलेली आहे. साखर घालणं ऑप्शनल आहे, पण थोडीशी साखर घातली तर भाजी चवीला छान लागते. त्यासाठी अर्धा चमचा एवढी साखर घालून आपण यावर झाकण ठेवून भाजी एकदा वाफवून घेऊया. दोन मिनिटांसाठी भाजी वाफवून घ्यायची. तर आपली मेथीची भाजी बघा तयार झालेली आहे. तर आपली मेथीची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. काढून घेऊया एका बाउलमध्ये.
आणि आता दुसरी भाजी फोडणी घालणार आहोत. तर दुसरी भाजी आपण फोडणी घालायची आहे ती म्हणजे गवारीची. तर गवारीची भाजी फोडणी घालण्यासाठी पहिल्यांदा आपण पॅनमध्ये एक ते दोन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण यावर थोडासा हिंग घालणार आहोत. एक चमचाभर वाटण आपण यामध्ये घालायचं आहे. तर हिरवी मिरची आणि आल्याचं जे वाटण करून ठेवलं होतं तेच या भाजीसाठी सुद्धा वापरायचं आहे. तर आपलं हे वाटण तेलामध्ये छान परतून घेऊया आणि यावर घालायची आहे गवारी. तर गवारी निवडताना किंवा स्वच्छ करताना आपण अशी मोठ्या आकारामध्येच ठेवायची आहे. तर इतर वेळी गवारी करताना आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करतो, पण जर आपल्याला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा असेल तर गवारी थोडीशी मोठ्या आकारामध्ये म्हणजे अखंड गवारी ठेवायची असते. त्या पद्धतीनं आपण ही निवडून घ्यायची आणि स्वच्छ धुवूनच फोडणीला घालायची आहे. तर आता परतून झालेली आहे आपली गवारी. यावर थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूया आणि परत एकदा आपण मीठ मिक्स करून घेऊया. आता गवारी थोडीशी शिजायला वेळ लागतो, तर त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी असं शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे दोन ते तीन टेबलस्पून एवढं पाणी यावर घालायचं आणि झाकण ठेवून मीडियम गॅस करून आपण याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर काही ठिकाणी गवारी ही वाफवून घेतली जाते आणि नंतर परतली जाते, त्यामुळे गवारी शिजायला वेळ जास्त लागत नाही, पण अशा प्रकारे ही गवारी पटकन होते. आपण पाण्यावरती थोडीशी गवारी शिजवून घेतल्यानंतर पहा गवारी अशी मऊसूद झालेली आहे. आता यावरती आपण घालणार आहोत ओला नारळ. तर ओला नारळसुद्धा एक मी खवणून ठेवलेला आहे की जो मी सर्व भाज्यांसाठी वापरणार आहे. तर एक ते दोन टेबलस्पून एवढा ओला नारळ घातल्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर आपली गवारीची भाजीसुद्धा छान तयार झालेली आहे. आता परत एकदा थोडीशी आपण याला वाफ काढून घेऊया, म्हणजे गवारी आणखी थोडीशी मऊसूद होते आणि छान शिजली जाते. तर या ठिकाणी आपली गवारीची भाजी तयार झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर जशा जशा भाज्या आपल्या तयार होतील तसं एका एका बाउलमध्ये मी सेपरेटली काढून घेत आहे आणि एकाच पॅनचा उपयोग करून आपण सर्व भाज्या फोडणी घालणार आहोत. तर जास्त भांड्यांचा पसारा पडू नये म्हणून आपण अशा प्रकारे एकाच पॅनचा उपयोग केलेला आहे. आता या पॅनमध्ये आपण परत दोन टेबलस्पून एवढं तेल घेऊया आणि यामध्ये आपण आता भोपळ्याची भाजी फोडणी घालणार आहोत. तर तेल तापू द्यायचं आणि त्यानंतर जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी करून घ्यायची आहे. आणि ही फोडणी झाल्यानंतर आपण यामध्ये जे हिरवं वाटण आहे मिरचीचं ते घालणार आहोत. आता मिरचीचं वाटण तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यावरती भोपळ्याचे काप घालणार आहोत. म्हणजेच लाल भोपळा आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून ठेवायचा आहे आणि तोच या वाटणामध्ये आता परतून घेऊया.
तर लाल भोपळ्याची भाजी जी आपण या पद्धतीने बनवत आहोत तर ती नवरात्रीतली उपवासासाठी सुद्धा बनवली तरीही चालू शकते. म्हणजे नवरात्रीतल्या उपवासाला भोपळ्याची भाजी ही फक्त हिरवी मिरची आणि आल्यावरती परतून घेतली तर ती उपवासाला चालते. तर यामध्ये मी जिरेसुद्धा घातलेले आहेत. तर काही ठिकाणी जिऱ्याचासुद्धा उपयोग उपवासाला केला जातो. तर ही लाल भोपळ्याची भाजी ज्याप्रमाणे आपण तयार करत आहोत त्याप्रमाणे जर आपण उपवासाला तयार केली तरीही चालू शकते. आणि यासोबत आपण जर वरईचा भात किंवा वरईची भाकरी करून खाल्ली तरीही चालेल. तर या प्रकारे आपला उपवासाचा मेनूसुद्धा तयार होऊ शकतो. तर आता आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे या भोपळ्यामध्ये आणि परत एकदा हे काप परतून घ्यायचे आहेत. आणि यावरती आपण थोडंसं आता दोन ते तीन टेबलस्पून एवढं पाणी घालणार आहोत. तर थोडंसं पाणी घातलं की पटकन हा भोपळा मऊ पडतो आणि वाफेवरती शिजला जातो. तर आता झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनिटासाठी आपण अगदी लो गॅस करून हा भोपळा शिजवून घेऊया. तर पहा दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि भोपळासुद्धा छान मऊसूद झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर या प्रकारे भोपळ्याची भाजीसुद्धा ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण ओला नारळ टाकूया, म्हणजे दोन ते तीन टेबलस्पून एवढा खवणलेला नारळ घालायचा आहे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. आणि अशा प्रकारे आपली भोपळ्याची भाजीसुद्धा आता तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये एक टेबलस्पून एवढा गूळ घातला तरीही चालेल, ते ऑप्शनल आहे, पण मी या ठिकाणी काही गुळाचा उपयोग केलेला नाही आहे. तर आता कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि ही भाजीसुद्धा आपण एका बाउलमध्ये आता काढून घेऊया. तर या प्रकारे आता आपली भोपळ्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आणि ही भोपळ्याची भाजी माझी पर्सनल खूप फेवरेट आहे, मी नेहमी बनवत असते. ती याच प्रकारे हिरव्या मिरचीच्या आणि आल्याच्या वाटणावरती बनवते. तर आता ही भाजी तयार झालेली आहे. आता भोपळा झाल्यानंतर आपण पुढची भाजी बनवणार आहोत ती म्हणजे भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी बनवण्यासाठी सुद्धा याच पॅनमध्ये आता आपण दोन टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल तापलं की यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी करून घ्यायची आहे, जी आपण नेहमी करतो त्याचप्रमाणे करायची आहे. आता यामध्ये वाटण परतून घेऊया. जे हिरव्या मिरचीचं वाटण करून ठेवलं आहे ते एक चमचाभर आपण वाटण या तेलावरती परतून घेऊया आणि यामध्ये आता आपण भेंडी घालणार आहोत. तर भेंडी चिकट होऊ नये त्यासाठी जेव्हा भेंडी आपण धुवून ठेवतो तेव्हा ती कपड्याने स्वच्छ कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतरच याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे भेंडीची भाजी आपली अजिबात चिकट होत नाही, कारण यामध्ये पाण्याचा अंश राहिला तर ती भाजी खूप चिकट होते. तर त्यासाठी आपण ही भेंडी एकदम कोरडी करून घ्यायची. तर आता भेंडीसुद्धा आपण या मसाल्यासोबत परतून घेऊया आणि यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला ओलं खोबरं आणि मीठ. तर चवीप्रमाणे मीठ घालूया आणि त्यानंतर आपण यावरती ओला नारळ घालायचा आहे. जर तुम्हाला दाण्याचं कूट आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट घातलं तरीही चालेल. तर या ठिकाणी आता खोबरं घातल्यानंतर आपण भेंडी पहिल्यांदा एक दोन मिनटं छान तडतडीत करून घेऊया, म्हणजेच तेलावरती परतून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आपण याला एक ते दीड मिनिटासाठी छान वाफवून घेऊया. एक ते दीड मिनिट झालेला आहे आणि भेंडी छान वाफवली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता आपण एकदा मिक्स करून घेऊया.
पाहू शकताय तुम्ही आपली भेंडी अजिबात सुद्धा चिकट झालेली नाही आहे. परत एकदा झाकण ठेवून दोन मिनिटासाठी वाफ काढून घेऊया आणि आपली भेंडी अशा प्रकारे आता तयार झालेली आहे. आणि एका बाउलमध्ये आपण ही तयार झालेली भेंडी काढून घेऊया आणि त्यावरती गार्निशिंगसाठी थोडीशी आपण कोथिंबीर कट करून घालायची आहे. तर या प्रकारे भेंडीची भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे आणि एका बाउलमध्ये आपण ही भाजी काढून घेऊया. पुढची भाजी आपण आता फोडणी घालणार आहोत. तर आता आपण कारल्याची भाजी फोडणी घालणार आहोत. तर कारल्याचे काप केल्यानंतर आपण त्याला मीठ लावून ठेवायचं आहे आणि त्याचं पाणी आपण हाताने दाबून काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण या ठिकाणी फोडणी केलेली आहे जिरे, मोहरी आणि हिंगाची. तर यामध्ये आपण पहिल्यांदा कारलं परतून घेणार आहोत. कारलं थोडंसं तेलावरती परतलं की त्याचा कडूपणा कमी होतो, त्यासाठी मी कारल्यामधलं संपूर्ण पाणी असं हाताने पिळून काढून टाकलेलं आहे. आणि आता आपण फोडी ह्या सर्व तेलावरती परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक चमचा हिरव्या मिरचीचं वाटण घालूया आणि ते सुद्धा कारल्यासोबत परतून घेऊया. आता यानंतर आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता आपण यामध्ये चिंच आणि गुळाचं पाणी घालणार आहोत. तर एक चमचाभर चिंच आणि दोन चमचे असं गूळ एकत्र मिक्स करून आपण याचं घट्टसर असं पाणी काढायचं आहे. म्हणजे चिंच गूळ भिजलेलं पाणी किंवा त्याला कोळसुद्धा म्हटलं जातं. तर हा आपल्याला तीन ते चार टेबलस्पून एवढा चिंचेचा कोळ आणि गूळ एकत्र मिक्स करून यामध्ये घालायचा आहे. आणि कारल्या शिजवताना आपण पाण्याचा अजिबात उपयोग नाही करायचा, तर फक्त चिंच गुळाच्या पाण्यामध्येच याला शिजवून घ्यायचं, म्हणजे याला अजिबातसुद्धा कडूपणा राहत नाही. झाकण ठेवून आपण गॅस लो करायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं छान कारलं शिजू द्यायचं आहे. आता दोन तीन मिनटानंतर पाहू शकता आपलं कारलं हे पन्नास ते साठ टक्के एवढं शिजलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि परत एकदा यावर झाकण ठेवून आपण परत एकदा याला वाफ काढायची आहे, कारण कारलं शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यासाठी आपण यावर झाकण ठेवूया आणि परत एकदा आपण दोन ते तीन मिनटासाठी हे कारलं व्यवस्थित शिजवून घेऊया. आता दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि कारलं छान शिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला ओला नारळ.
ओला नारळ घातला की आपण मिक्स करून घेऊया आणि यावरती आता पुढचे जिन्नस घालूया. म्हणजेच आपल्याला यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे. तर या ठिकाणी मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये वापरायचं आहे आणि त्याचसोबत आपण एक चमचाभर असं तिळाचं कूटसुद्धा यामध्ये घालायचं आहे की ज्यामुळे आपल्या कारल्याला छान टेस्ट येते. तर आता मिक्स करून घेऊया आणि परत एकदा आपण यावर झाकण ठेवून याला छान वाफ काढायची आहे. म्हणजे सर्व जिन्नस हे एकजीव होतात आणि छान अशी भाजी आपली कोरडी तयार होते.
तर आपलं कारलं हे तयार झालेलं आहे. दोन मिनटं आपण छान शिजवून घेतल्यानंतर पहा याच्यातलं संपूर्ण असं चिंच गुळाचं पाणी आटलेलं आहे आणि छान असं कोरडं असं आपलं कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आपण कारलं आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला बटाट्याची भाजी फोडणी घालायची आहे, तर त्यासाठी मी पॅन थोडंसं स्वच्छ करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून एवढं तेल गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपण हिंग घालायचा आहे. आता यामध्ये घालूया हिरव्या मिरचीचं वाटण. तर एक चमचाभर वाटण आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला आता हळद घालायची आहे. तर फक्त याच भाजीपुरती आपण हळद वापरलेली आहे, बाकी कोणत्याही भाजीला आपण हळद वापरायची नाही आहे. दोन टेबलस्पून एवढा ओला नारळ खवणलेला घालायचा आणि तेलामध्ये परतून घ्यायचा. आता यावरती आपण उकडलेले बटाट्याचे काप घालायचे आहेत. तर या ठिकाणी मी तीन ते चार बटाटे उकडून घेतले होते आणि त्याचेच काप या आता वाटणामध्ये परतून घेऊया. तर या भाजीला सुद्धा आपण कांदा अजिबात वापरायचा नाही आहे. तर पहा आपली बटाट्याची भाजीसुद्धा आता मिक्स करून झालेली आहे. यावर आता चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊया आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे संपूर्ण भाजीमध्ये. तर आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. यावर थोडीशी ओली कोथिंबीर घालूया आणि थोडासा ओला नारळही घालूया. आणि आता ही भाजीसुद्धा आपण एक वाफ आणायची आहे भाजीला आणि त्यानंतर काढून ठेवायची आहे.
तर या ठिकाणी आपल्या सहा भाज्या तयार करून झालेल्या आहेत आणि शेवटी आपण आता पंचामृत फोडणी घालणार आहोत.
आता बटाट्याची भाजी करून झाल्यानंतर आपण पुढे पंचामृत फोडणी घालणार आहोत. तर याच पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलं तरीही चालेल. आता आपण या पंचामृतासाठी चिंच आणि गूळ भिजत घालायचं आहे. दोन टेबलस्पून एवढी चिंच आणि तीन ते चार टेबलस्पून एवढा गूळ एकत्र करून पाण्यामध्ये भिजत घालायचा आणि त्याचा कोळ आपण हे पंचामृत बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर पहिल्यांदा आपण फोडणी करून घेऊया. जिरे आणि मोहरी तडतडली की यावरती हिंग घालायचा आहे. आता हिंगसुद्धा थोडासा भाजला गेला किंवा तळला गेला तेलामध्ये की यावरती आपण आता हिरव्या मिरचीचं वाटण घालणार आहोत. तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरचीच्या वाटणाऐवजी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. लाल तिखट घातलं तरीसुद्धा त्यानेसुद्धा पंचामृताला छान रंग आणि टेस्ट येते. तर मी या ठिकाणी हिरव्या मिरचीचं वाटण घातल्यानंतर त्यावरती घालत आहे ओला नारळ. दोन ते तीन टेबलस्पून एवढा ओला नारळ आपण घालायचा आहे आणि तोसुद्धा तेलावरती परतून घ्यायचा.
आता यामध्ये घालणार आहोत आपण भाजलेल्या तिळाचं कूट. तर दोन टेबलस्पून एवढं भाजलेल्या तिळाचं कूट आपण यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालायचं आहे. तर शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊन त्याचं कूट करायचं आणि दोन टेबलस्पून एवढं हे कूट यामध्ये घालायचं आहे. आता सर्व जिन्नस आपण एक मिन मिनिटासाठी तेलावरती परतून घेऊया. आणि आता यामध्ये आपण चिंचगुळाचं जे कोळ काढून ठेवलं होतं ते घालायचं आहे.
साधारणपणे दोन वाटी एवढा कोळ मी घातलेला आहे.
तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा चिंचगुळाचं कोळ तयार करून ठेवू शकता की ज्यामुळे दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करताना आपला जास्त वेळ जाणार नाही. तर पहा, पंचामृताला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. तर एकदा मिक्स करून घेऊया. जसं जसं पंचामृत उकळायला सुरुवात होते तसं तसं त्याला दाटसरपणा येतो. तर आपल्याला जितपत पातळ हवं आहे तेवढं आपण पाणी मिक्स करायचं आहे. मी या ठिकाणी एक वाटीभर पाणी मिक्स केलेलं आहे आणि थोडीशी कन्सिस्टन्सी पातळ केलेली आहे, कारण हे जेवढं उकळलं जातं तेवढंच हे घट्ट येतं. आता झाकून आपण याला एक मिनिटभरासाठी उकळी काढून घेऊया. पहा, पंचामृताला उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिटासाठी उकळून झाल्यानंतर आपले हे पंचामृत आता तयार आहे आणि आपण एका भांड्यामध्ये याला काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सहा प्रकारच्या भाज्या आणि पंचामृत तयार केलेलं आहे. तर श्राद्धाच्या नैवेद्यासाठी या सहा भाज्या बनवल्या जातात, तेही अगदी कांदा लसूण न वापरता सात्विक पद्धतीनं. त्याचबरोबर पंचामृतसुद्धा केलं जातं आणि त्याचबरोबर इतरही पदार्थ केले जातात. तर इतर कोणते पदार्थ केले जातात त्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तर ते व्हिडिओ जरूर पहा. त्यामध्ये सर्व पदार्थांची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर या नैवेद्यासाठी बनवली जाणारी खीरसुद्धा कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तोसुद्धा तुम्ही जरूर पहा.
आणि नैवेद्यासाठी लागणारी थापीवडी कशी बनवायची त्याचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तोसुद्धा तुम्ही जरूर पहा. तर यावेळी श्राद्धासाठी तुम्ही अशा प्रकारे सर्व प्रकारच्या भाज्या, कढी, वडी आणि सर्व इतरही जिन्नस तुम्ही ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे जरूर बनवून पहा आणि आवडल्यास जरूर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया आपण नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.